नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, माननी ही जीवा व नंदनीकडे पाहत विचार करत असते, पार्थ आणि काव्याची जोडी अशी का झाली नाही, त्यांच्यामध्ये प्रेम का वाढीस लागले नाही, असा ती विचार करत असते. त्यानंतर आपण पाहतो माननी ही नंदनीला विचारते, नंदनी, काव्या तुझी बहीण आहे आणि तुझी बहीण म्हणून ती तुझ्यासोबत सर्व काही गोष्टी शेअर करत असेल. आणि तेव्हा नंदनीला देखील विचारामध्ये पडते आणि ती विचारते, माननी काकू तुम्ही असे का विचारत आहात? तर आपण तिकडे पाहतो जीवा हा भास्कर काकाकडे गेलेला असतो आणि तो त्यांच्या पुढे हात जोडून विनंती करत असतो, मी तुमच्या पुढे विनंती करत आहे, आनंद निवासची डील तुम्ही कॅन्सल करा. आणि त्यावेळेस तो भास्कर हा ऐकायला तयार नसतो. तर तिकडे आपण पाहतो काव्याचा शोध घेऊन पार्थ हा थकलेला असतो आणि त्याला काव्या ही कुठेच भेटत नाही. तेव्हा माननी ही पार्थला प्रश्न विचारते, काय झाले पार्थ, कुठे गेला होतास, काव्याला शोधायला गेला होतास का? तेव्हा पार्थ देखील आईला उत्तर देतो, हो आई, मी काव्याला शोधायला गेलेलो होतो तेव्हा, परंतु काव्याचा कुठेच पत्ता नाही. आणि तो माननीला प्रश्न विचारतो, कुठेवर गेले असतील? आणि तेव्हा दोघेही विचारामध्ये पडतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या ही पार्थला भेटेल का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.